संदीप महाराजांना अन्न एवढं आवडतं की पूर्णच घेऊन टाकलं र. तर रामकृष्ण हरी मंडळी, पूर्ण घेतलंय खरं, पण मामा म्हणायचे ऐंशीला आणि मी म्हणायचो साठला, पण सत्तर मध्ये डील फायनल. बरं खायचं इथं तिथेच खावा का नाही, असल्या दगडा दुगड्यात आलो तिथं काय बसायलाच जागा नाही. हे मला बसायला जागा करायला होती, तेवढ्यात ध्यानात आलं की अन्नसवाल्याचे पैसेच दिले नाही. म्हणलं ऐंशीचं अन्न सत्तर ला घेतलंय, पैसे तर दिले पाहिजेत ना. अयो पैसे देऊन येऊस ना अर्धा अन्नच खाऊन टाकलं. बघा कसा हसतोय गालातली गालात. बघा ना राव, असलं नसतंय, खाऊनची खाऊन परत हसतोय बी. अरे यार गाडीचं लॉक तोडायले का काय? आजीनं तर राव चप्परचंदन मोसंब्याच दिल्यात. तेवढ्यात त्या महाशयांची नजर याच्यावर पडली. आजीला मागाय गेले चप्परचंदन, ते पण आजीकडे नसणारच आहे. मनातली मनात खुश झालतो, पण आजीने काय चिप्सचे पॅकेट दिले. अरे लय झालं वाईट. काय नाही, हम सब साथ खाएंगे म्हणलं. इकडे थोडस संदीप भाऊला उंच उडी खायची होती, पण कशाचं काय पायपा संगट उडी, कशाचं काय म्हणलं, उंच उडी बी जायना आणि लांब उडी बी जायना. तुम्हाला सांगू का, उडी आणायचं एवढं सोपं आहे ना, अल्लाद आणतो, पण भीतीच लय वाटते हो, लागलं बिगलं तर. तसं मी माझं उड्या खायच्या नादात गुंग होतो, पण हे तर मीच दिसायलो. या माशाने माझा कधी असला व्हिडिओ काढला काय माहित. मी वाट्याने निघालोय, पण मागचे एवढं अर्जंट मोबाईल मध्ये काय बघतेत बघा, रोडच्या गेले खाली. तसं येऊ गाडा वडीत आणायलाच निघालतो होतो आम्ही. गाडा लय जड जातो वडायला, त्याचं कारण सांगू का, बाकीच्यांना नुसते हात लावलेले असते, वाढणारा एकच असतोय. बरं आपले व्हिडिओ थोडे जरी आवडत असतील तर घ्या फॉलो लाईक करून, लय भारी लावो.